सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
चौक हे ऐतिहासिक स्थान छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी सर सेनापती नेताजी पालकर यांची ही भूमी. या पवित्र भूमीत हातनोली कोल्हापूर पेठ ग्रामस्थ आणि आदर्श मित्रमंडळ यांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. सुवर्ण महोत्सवी वर्ष. गेल्या अर्धशतकापासून हे मंडळ सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याची परंपरा जोपासत आले आहे. महाराष्ट्राचा समृद्ध लोककलांचा वारसा जपत मंडळाने यावर्षी देखील भव्य कार्यक्रमांची मालिका उभी केली आहे. गावरान रंग दाखवणारा गौरीनाच, भारूड तसेच समाजजागृती घडवणारे भजन कीर्तन यासोबतच वैद्यकीय शिबिर, नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर, निबंध व वक्तृत्व स्पर्धा यांचे आयोजन केले आहे. कैलासवासी चंद्रकांत नारायण जांभळे यांच्या स्मरणार्थ आयोजित गौरी नाचात पंच म्हणून नारायण मामुनकर, गजानन पारठे, नरेंद्र शहा, सुभाष पवार, तुळसीदास मालसुरे यांनी काम पाहिले. पंचक्रोशीतील कला रसिक आणि गणेश भक्तांचा या गौरी नाचास जबरदस्त प्रतिसाद लाभला. सार्वजनिक गणेशोत्सवाचे अध्यक्ष नितीन देशमुख, उपाध्यक्ष संतोष जांभळे, सुभाष पवार, आदर्श मित्रमंडळ अध्यक्ष वसंत मालुसरे यांच्यासह कार्यकर्ते दत्ता भोईर, विनोद भोईर, निखिल जांभळे, ओंकार जाधव, संतोष तांडेल, दिवेश शहा, निखिल मालुसरे हे सर्वजण दिवसरात्र कष्ट करून उत्सव साजरा करीत आहेत. वसंत मालुसरे यांचा ठाम विश्वास आहे की या उत्सवासाठी महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सर्वांनी अहोरात्र मेहनत घेऊनच हा सोहळा यशस्वी केला आहे. तर संतोष जांभळे यांनी सुवर्ण महोत्सवी वर्षात आपल्याला मिळालेल्या एकतेच्या आणि आनंदाच्या क्षणांचा उल्लेख केला. हा उत्सव फक्त गणरायाच्या कृपेने नाही, तर सर्व धर्म, सर्व समाज घटकांना एकत्र आणणाऱ्या सर्व धर्म समभाव या तत्वामुळे गेली पन्नास वर्ष गुण्या गोविंदाने यशस्वीपणे साजरा होत आहे आणि याच एकतेमुळे आदर्श मित्रमंडळ व कोल्हापूर पेठ ग्रामस्थ यांचा लौकिक वाढत राहणार आहे.
ऐतिहासिक ठेवा असणाऱ्या या आमच्या चौक गावात, नेताजी पालकरांची जन्मभूमीच्या गावात आम्ही कोल्हापूर पेठ चौक व आदर्श मित्र मंडळ यांच्या वतीने गणेश उत्सव, सार्वजनिक गणेश उत्सव साजरा केला जातो. आज या गणेश उत्सवाला पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहे. त्याचा सुवर्ण महोत्सव सर्वत्र सादर केला जात आहे आणि या सुवर्ण महोत्सवामध्ये गेली पन्नास वर्षापासून अविरत असं सगळेजण कार्य कार्य करत असतात. या आजच्या या कार्यक्रमाला जो अनंत चतुर्दशीपर्यंत आज गणपती उत्सव हा साजरा केला जातो. या उत्सवामध्ये विविध पद्धतीचे सा कला, संस्कृती, साहित्य ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे. याला साजेसे असे कार्यक्रम इथं आम्ही आयोजित केलेले आहेत. आजच तुम्ही पाहिलं असेल गौरी नाच, जो लोकनृत्य म्हणून महाराष्ट्राची जी परंपरा आहे, याचं आज आपण कार्यक्रम आयोजित केलेले आहे. उत् उत्स्फूर्तपणे म मोठे गर्दी रसिकांनी केलेली आहे. तसेच इथं विविध प्रकारचे सर्व धर्म समभावरित्या सगळ्या समाजाची लोकांची गुण्यागोविंदाने इथे कार्यक्रम आयोजित केले जातात. इथे वैद्यकीय शिबिर भरवलं गेलेलं आहे, रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, व नंतर क निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे विविध कला, संस्कृती, साहित्य आणि चे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. येणाऱ्या गुरुवारी लोकसंस्कृती महाराष्ट्राची म्हणून ओळले ओळखली जाणारी का भारूडचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. वारकरी संप्रदायाकडून कीर्तन, भजन हे गेले आठ आठ दिवस इथे कार्यक्रम चालवले चालू आहेत.
सार्वजनिक गणेशोत्सव आज या गणेशोत्सवाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे आणि हा गणेशोत्सव सुरुवातीपासून वाडवडिलांनी सुरू केलेला हा गणेशोत्सव आहे आणि या गणेशोत्सवाला या ठिकाणी त्या मायमाऊलींनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्याच पद्धतीने त्या ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहिले, म्हणून हा चित्र आज आपल्याला या ठिकाणी बघायला भेटत आहे. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मंडळाचे सर्व सदस्य, महिला मंडळ, ग्रामस्थ, बंधू भगिनी गेली महिनाभर सातत्याने दिवसरात्र काम करत आहे, सहकार्य करते. त्यांच्या सहकार्यामुळे हे या ठिकाणी शक्य होते. यावर्षी हा पन्नासावा वर्ष असल्यामुळे इथं मंडळाच्या सदस्यांनी, मग दत्ता भोईर असतील, अभिजित देशमुख असतील, संतोष जांभळे असतील, या सर्वांनी विचार केला की आपण पूर्वी जो वाडवडिलांनी गौरीनाथाचा कार्यक्रम या ठिकाणी केला होता तो कार्यक्रम आपण करूया. आणि हा कार्यक्रम करण्यासाठी आज संतोषजी जांभळे यांच्या माध्यमातून त्यांच्या वडिलांच्या स्मृतिनिमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी उत्तमरित्याने पाळला. हा कार्यक्रम बघण्यासाठी या परिसरातील नव्हे तर या तालुक्यामधील अनेक जनता या गणेश उत्सवाला दर्शन घेण्यासाठी येतात. आणि मी फक्त की इथं आजके राजकीय सर्व नेते या ठिकाणी उपस्थित होतात, दर्शन घेतात, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि सर्वांना मान सन्मान करतो. बाकी सर्व मंडळाचे सदस्य पाहत.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.